तुम्हालाही स्वयंपाकाचा कंटाळा आल्यानंतर काय बनवायचं ते सुचत नाही का? मग अशा वेळी प्रत्येकाला आवडेल अशी एकदम हेल्दी, बनवायलाही सोपी, अगदी लहान मुलांपासून ते म्हाताऱ्या माणसांपर्यंत पचायला एकदम हलकी फुलकी अशी मुगडाळीची खिचडी. तर आता थंडीचे दिवस चालू आहेत आणि असे थंडीच्या दिवसांमध्ये गरमागरम खायलाही प्रत्येकालाच आवडतं. तर मग अशी खिचडी एकदा नक्की बनवा. गरम गरम ताटामध्ये वाढून घ्या, त्याच्यावर ते तूप टाका आणि मस्त खायला घ्या. तर कशी झाली ते मला कमेंट्समध्ये नक्की सांगा.
तू कळू दे थांबना. गुणगुणावे गीत वाटे शब्द मिळू दे थांबना, होलकीचा होल.